आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वास शिक्षकाला मान. आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान, प्रास्ताविकेचे ज्ञान. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सटले सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
उत्सव हा भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा उत्सव हा भारतीय प्रजासत्ताकाचा समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा उत्सव हा भारतीय लोकशाहीचा स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही तत्त्वे रुजविण्याचा उत्सव हा प्रत्येक भारतातील प्रत्येक नागरिकांचा, तुमचा, माझा आणि आपल्या सर्वांचा. अशा या मंगल उत्सवाप्रसंगी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री क्षेत्र मच्छिंद्रगडाचे मठाधिपती, आपल्या सर्वांचे दैवत व श्री मच्छिंद्रनाथ शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरुवर्य महंत स्वामी जनार्दन महाराज, तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री निगमानंद मा श्री निगमानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक तथा प्राचार्य व श्री मच्छिंद्रनाथ शिक्षक प्रसारक मंडळाचे विद्यमान सचिव श्रीमान काळे सर, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील श्रीमान दादासाहेब थिटे, सेवानिवृत्त शिक्षक देवकर सर, तसेच आपले पंढरीचे वारकरी व आपल्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी जे सेवा पुरवतात, म्हणजे बसने किंवा रिक्षाने ये जा करतात सर्व मंडळी, पालकवर्ग, ग्रामस्थ मंडळी, गुरुजन वर्ग, माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो आणि मेरे प्यारे देशवासियो, माझ्या देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. हा दिन आपल्या भारत देशाचा एक राष्ट्रीय उत्सव म्हणून आपण उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्सवाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगलदिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. मित्रहो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणूनच भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राणपणाला लावून प्रयत्न केले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू यांच्यासारख्या अगणित महापुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अविरत संघर्ष केला आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपल्याला स्वतंत्र भारतात भारतात मोकळा श्वास घेण्याची संधी मिळाली आहे. त्या सर्वांसाठी एवढंच म्हणावं लागेल, आओ झुककर सलाम करे उनको, आओ झुककर सलाम करे उनको, जिनके हिस्से में ये मुकाम आता है. खुश नसीब होता है वो खून जो देश के काम आता है, जो देश के काम आता है. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देच देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. आपल्या देशात सर्वांना सुखासमाधानाने शांततेने जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला सुरू झाले. संविधान निर्मितीसाठी भारताच्या प्रत्येक प्रांतातील तसेच समाजवर्गातील लोकप्रतिनिधी तथा सदस्य या संविधान मंडळामध्ये सदस्य म्हणून होते. आणि या संविधान मंडळाचे पहिले अध्यक्ष श्री सच्चिदानंद सिन्हा यांनी काम पाहिले, परंतु ते फक्त दोनच दिवस काम त्यांना पाहता आले व त्यानंतर पुढील जे काही अध्यक्ष आहेत ते डॉक्टर श्री राजेंद्र प्रसाद यांनी संविधानाचे काम पाहिले. संविधान मंडळामध्ये अनेक समित्या होत्या. प्रत्येक समितीला एका विषयाचे काम दिले गेले होते आणि त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोक त्या समितीमध्ये होते. आणि या समित्यामधील सर्वात महत्त्वाची समिती आणि सर्वात जास्त काम केलेली समिती म्हणजे मसुदा समिती. जगातील अनेक राज्यघटनाचा अभ्यास केलेले किंवा असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मसुदा समितीच्या अध्यक्षपदी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीने दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा घटना समितीद्वारे स्वीकार करण्यात आला आणि भारतीयांना संविधानाची पहिली ओळख याच दिवशी झाली. म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो, संविधान दिन म्हणून आपण साजरा करतो.
तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात हे संविधान आले आणि आपला भारत देश हे एक महा महाप्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले. कारण भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा अधिकार आपल्या राज्यघटनेनुसार आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली मिळाला आणि त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. त्यामुळे आपण सव्वीस जानेवारी हा दिन प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. तर या भारतासाठी ज्यांनी प्रजासत्ताक आपल्याला दिलं किंवा जो काही घटना दिली किंवा आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, या त्या सर्वांसाठी एवढंच म्हणावं वाटेल, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, ज्यांनी लिहिली आझादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा. मित्र हो, सव्वीस जानेवारी पासूनच आपला भारत देश सार्वभौम प्रजासत्ताक लोकशाही गणराज्य दिन बनला आणि खऱ्या अर्थाने भारताला प्रजेचे राज्य निर्माण झाले आणि भारतीय जनतेला स्वातंत्र्य, समता, न्याय आणि मूलभूत हक्क मिळाले. आज आपण या प्रजासत्ताक देशात मुक्तपणे जीवन जगू शकतो ते केवळ आणि केवळ आपल्या संविधानामुळे. शेवटी जाता जाता एवढंच बोलू इच्छितो, अभिमान अभिवादन करूया महामानवास ज्यांनी समृद्ध संविधान निर्मिले. अभिवादन करूया महामानवास ज्यांनी समृद्ध संविधान निर्मिले. नतमस्तक होऊया क्रांतिकारकास ज्यांनी देशाला स्वातंत्र्य दिले. वंदन करूया सर्व महापुरुषात ज्यांनी भारताला प्रजासत्ताक राष्ट्र बनविले, ज्यांनी भारताला प्रजासत्ताक राष्ट्र बनवले. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सर.
गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा है आसमां में देश का सितारा. आज़ादी के दिन आओ मिलके करे दुआ, कि बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा, कि बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा.